नमस्कार, माझे नाव राजनंदिनी रुपाली विठ्ठल पडर आहे. पुणे येथील Bridging Brains तर्फे आयोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंती वर्षानिमित्त ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेमध्ये सहभागी होताना मला विशेष आनंद होत आहे. मी आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आधुनिक युगापूर्वी कल्याणकारी राज्य व्यवस्थेच्या संकल्पक या विषयावर बोलणार आहे. ना मुलूख आपला, ना भाषा आपली, ना माणसे आपली, पण तरी सुद्धा पर मुलखातील किल्ले महेश्वर, किल्ले मांडवगड, किल्ले हिंगलाजगड, किल्ले लळिंग, किल्ले चांदवड, किल्ले वाफगाव अशा कितीतरी किल्ल्यांची नावे सांगता येतील. एवढ्या अफाट किल्ले जवळ पन्नास हजाराच्या वरती फौज पदरी, इतर राज्यांच्या तुलनेत सर्वात जास्त खजिना जवळ. हे अफाट साम्राज्य सांभाळत असताना ना डोक्यावरती कर्तबगार सासऱ्याचा आशीर्वाद राहिला, ना कर्तृत्ववान सासूच्या मायेची ऊब राहिली, ना पराक्रमी पतीची सोबत राहिली. वंशाचा दिवा असलेला एकुलता एक मुलगाही जिवंत राहिला नाही, ना मुलगी ना जावई, अगदी जिचा नातूही काळाने जिवंत ठेवला नाही. पुरुषांच्या तुलनेत स्त्री मन थोडं हळवच, पण तरी सुद्धा एका स्त्रीला या रक्ताच्या नात्यांसाठी दुःख व्यक्त करायला, आसव गाळायला कधी वेळच मिळाला नाही. किंबहुना तिने त्यावर मात केली. अठराव्या शतकात स्त्री असून सुद्धा ज्या राज्याच्या रयतेची जबाबदारी पालक म्हणून ज्यांनी माझ्या अंगावर टाकली आहे, त्यांच्या विश्वासास तसूभरही तडा जाऊ द्यायचा नाही या निश्चयाने तब्बल अठ्ठावीस वर्षे माळवा राज्यावर आदर्श राज्यकारभार करणारी राज्यकर्ती स्त्री आणि इंग्रजी लेखकांनी जिचे वर्णन करताना the greatest administrator in eighteenth century असे केले आहे, ते आपल्या सर्वांच्या आदर्श महाराणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. मधुर होती जिची वाणी, अशी जन्मली तत्वज्ञानी राणी, गाजविल्या जिने दिशा दाही, तिच्या उत्तुंग कार्याला खरंच सीमा नाही. सुखात नंदली आमची जनता, कारण उत्तम शासक न्याय प्रिय राणी होती अहिल्या राजमाता. असं म्हटलं जातं, जोपर्यंत सिंह स्वतःची गोष्ट स्वतः लिहू शकत नाही तोपर्यंत सिंह आणि शिकारी यांच्या लढाईत प्रत्येक वेळी शिकाऱ्याचेच कौतुक होई, मात्र जिंकलेल्या सिंहाचे नाही. असेच काही लोकमाता महाराणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या इतिहासाबद्दल झाले आहे. अठरावे शतक, ज्या काळी अनेक राज्यकर्ते आपल्या राज्याचा विस्तार व्हावा म्हणून लुटमार करत होते, रक्तपात घडवून आणत होते. काही काही परकीय तर स्त्रियांकडे लूट म्हणून सुद्धा पाहत होते. त्याच वेळी हिमालय ते कन्याकुमारी, जगन्नाथपुरी ते रामेश्वर पर्यंत हिंदुस्थान मधील एकही भूभाग सुटला नाही की लोकमाता महाराणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या लोककल्याणकारी कार्याचा ठसा तिथे उमटविला नाही. तहानलेल्यांसाठी पाणपोई, भुकेल्यांसाठी अन्नछत्र, यात्रेकरूंसाठी धर्मशाळा, शेतकऱ्यांसाठी तलाव, विहिरी आणि बारवा, रयतेसाठी मोठ मोठाले रस्ते, रस्त्याकडेने लावलेली दुतर्फा झाडे. त्या काळी कुठे श्रद्धेने माथा टेकवायचा म्हटला तर तो आपसूक मंदिरातील मूर्ती पुढेच टेकवला जायचा. त्या काळी देशातील परकीय शत्रूने ना कुठले मंदिर ना कुठली मूर्ती तोडफोड करायची ठेवली होती. देशातील त्या साऱ्या मूर्त्यांचा आणि मंदिरांचा जीर्णोद्धार ना पाटीवर ना पायरीवर स्वतःचे नाव न लिहिता कुणी केला असेल तर तो आपल्या महाराणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनीच. संपूर्ण भारताच्या इतिहासात काम कोणत्याही राज्यकर्त्याकडून झालेला दिसून येत नाही. याचा मला एक अहिल्या कन्या म्हणून गर्व नाही तर अभिमान वाटतो. धन्यवाद. जय जय अहिल्या, जय मल्हार.